Waghya Kiran चॅनलला तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सो आता वाजलेत रात्रीचे बारा आणि आता आम्ही सध्या चाललोय भटकंती करायला. भटकंती म्हणजे फिरायला चाललोय. आता कोण कोण आहे ते सगळं पण तुम्हाला दाखवतो. सध्या तर आम्ही तिघे आहेत, अजून एकाला घ्यायचं आहे. तर अचानक मध्ये आमचा प्लॅन झालाय. अचानक मध्ये जस्ट पेट्रोल भरलंय, सी एन जी भरलंय, सगळं भरून झालंय. आता फक्त जालूला घ्यायचं आहे आणि मग आम्ही बाबांचा बुलावा आलाय. खरं तर कसं आहे, आम्ही खूप टायमापासून मी पालला बोललो होतो की आपण फिरायला जाऊ, साईबाबाला जाऊ, अं, दर्शनाला जाऊ. मग पाल बोलला अजून पण कोण असेल तर विचार. मग आम्ही विचारलं याला त्याला, पण मग हा नाही हा नाही. मग नंतर असं अचानक मग आमचं ठरलं की उद्या मी आणि पालचं ठरलं की जाऊन दे आता, नको जास्ती विचारायला, आपण दोघं उद्या निघून जाऊ. बोललो ठीक आहे चालेल. आणि मग असं अचानक मध्ये कोळी आला आणि कोळीला आम्ही विचारलं की असं जर प्लॅन चालू येणार का, तर कोळी पण बोलला पुढच्या सॅटर्डेला जाऊ. माहिती ना, अचानक मध्ये सगळं झालं आणि आता आम्ही निघालोय. आता सी एन जी पेट्रोल भरून झालंय, आता जालूला घेऊ. कोण कोण आहे ते पण दाखवतो तुम्हाला सोबत. आणि वॅगनर आहे, ही पण आपल्याला तिकडे एकाला द्यायची आहे. सो ती पण होऊन जाईल गाडी द्यायचं पण, आणि आमचा पण फिरणं होऊन जाईल दोन्ही असं होईल. हा पाल युपीचा अध्यक्ष, <laughs> कोळी
हाय.
जळगावचा. आणि आता जालू दाखवेल तुम्हाला पुढे आल्यावर. सध्या हे आपलं मॅगडी आणि हे आता बोगद्यातून जाऊ जालूकडे आणि मग ऑन the way काय काय असेल ते तुम्हाला दाखवत राहू. स्टेट ऑन.
समृद्धीहून गेलं तर एकच लागेल, समृद्धीचाच लागेल फक्त.
नहीं, समृद्धि जाने का ही नहीं ना.
तेरे घर से.
संडे के दिन का ना धंधा लगता तो अच्छा लगता है और नहीं लगता तो एकदम
हम्म,
टिटवाळा
रो देता है.
हाँ वो है, लेकिन अभी छुट्टियां है ना थोड़ा.
एक वाजला आणि
इधर ही काम चल रहा है.
अरे आज भी आज भी तो वो कितना ग्रुप पे देखा तू कैसा था,
टिटवाळ्याला पोचलो आहे एक वाजता.
क्या था?
कितना ये था ग्रुप पे भी भाड़ा.
अरे वो उधर भाईंदर में कुछ.
आता आम्ही इथे पटेल हॉटेलला थांबलेलो. तिथे आमचं
क्रिश का गाना सुनेगा?
कोणतं गाणं?
क्रिश का गाना सुनेगा?
नाही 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 पटेल हॉटेलला थांबलेलो, चाय पाणी पिला.
क्रिश का
आता आम्ही समृद्धीला लागू.
अरे
सध्या जुन्या रोडवरच आहे.
तो पूरी भी इधर वाला.
तू ही है.
जुन्या रोडवर आहे, टिटवाळा मार्गाला.
ये डाल के रख.
गणपतीचं दर्शन घेतलं. थंडी पण मजबूत आहे. पाल फुल जोशमध्ये आहे सध्या.
क्रिश के बाप का गाना सुनेगा?
सुनेगा सुनेगा.
क्रिश के बाप का गाना सुनेगा?
सुनेगा सुनेगा.
चलो सुनेगा, सुनाता है.
हाँ, सुनेगा सुना.
हम्म चलो.
नासिक आया ना भाऊ, रिटर्न हुए चुप रे लवड़े.
अरे राइट में जाने का है.
जब नासिक आया
तो उधर लिखेला देख, दो रुपया छह पैसा.
हम्म
क्या?
अभी किधर जा रहे हैं अपन? समृद्धि.
हम्म तो उसने मेरे को ड्राइवर का चांस दिया था, लाइसेंस भी उसने बना के लाया था.
हम्म
हाँ, जब मैं पहला ड्राइवर का चांस मेरे को जलगांव से खंडवा एम पी वो लाइन पे मेरे को चांस मिला था.
हम्म
पोलीस है क्या?
हम्म
हाँ पूरा
समृद्धि महामार्ग.
देखो क्या मस्त लग रहा है, देखो इसको.
फॉग है.
तो लाइट पर क्या मस्त लग रहा है.
हम्म फॉग लाइट है ना, तो लाइट की वजह से और ये हो रहा है.
बादल बादल बादल
इतना टाइम घाट पे थे.
गार
एक नंबर, ऐसा लाइट चाहिए है ना.
हम्म
गाड़ी को नाइट लाइट नहीं रहेगा तो भी चलेगा, पर ऐसा लाइट चाहिए.
पुढे जातो ना तर आता कमी होतो लाईट.
हा बघा, आमच्यासोबत कोण आलंय? भूत्या बाबा <laughs> आहे ना, भूत्या बाबा आलाय आमच्यासोबत. पाच वाजता शिर्डीला पोचलोय.
गाडी इकडे ना आपली.
गाडी पुढे आहे ना तिकडे,
नाही रे ते मग
पुढे.
हाँ हाँ इसके अंदर अरे हाँ बराबर.
हा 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 बरोबर. सो पाच वाजता साईबाबा शिर्डीला पोचलो आम्ही. मजबूत थंडी आहे, बेकार हालत झाली आहे.
मी कुंडी घेतला फोटो केला.
आणि आता पाच वाजता पोचलो. आरती बिरती चालू होती, आरती बिरती चालू होती, आरती बिरती झाली मस्त.
ए किरण
आता दर्शन तर अजून चालू नाही झालं. सो मुख दर्शन घ्यायचं तर ते पण सात साडेसहा वाजता चालू होणार आहे. सो त्यापेक्षा बोललो की असंच बाहेरून दर्शन घेऊ. बाकी सगळे दर्शन घेतले आणि आता साडेसहा वाजायला आलेत. सो आता निघायचा प्लॅन चालू आहे. जाम थंडी आहे, हो मजबूत थंडी आहे. हा हा बेकार.
प्रसाद विसाद घेतला. आता पार्किंग मध्ये गाडी लावली आहे, गाडी घेऊ तर पुढच्या ठिकाणी चालू. दर्शन अजून टाइम आहे, साडेसहाला दर्शन चालू करणार आहे. त्याच्यानंतर त्यापेक्षा अरे चलो ना, अंदर जाएंगे ना, उधर ही बैठेंगे क्या इधर रुको, इधर खड़े रहो, हम लोग जाके आते. हा पाल जाम नाटकी <laughs> हेच करायला आलं काय एवढं लांब? हा हेच करायला आलाय.
काय काम ते झालं याच्याकरता कोण नेत नाही होत.
आता इथून कुठे?
आता जळगाव.
जळगाव, कोळीच्या गावी चालला आता इथून.
जळगाव जळगाव.
कोली के गांव चले हम, कोळी.
आज रात्री यायला लागलं थोडं.
तीन बसता का थोडा चालवायला?
सिक्स फॉर्टी फाय झालेत,
हा, पुढे जाऊ.
दहा वाजलेत. जस्ट आम्ही नाश्ता केला. कुठे नाश्ता केला आपण?
हा Sodge Sodge C N G pump
नाश्ता कुठे केला? Sodge, Sodge C N G पंपला आम्ही नाश्ता केला. मिसळ पाव आणि यांनी काय वडा मिसळ का काय उसळ होती काय माहिती,
तो
खाल्लं त्यांनी. फाफडा खाल्ला. सगळ्यात जास्ती आम्हाला त्रास या पालनी दिलाय.
खूप आगायला लागले त्याला.
<laughs> आतापर्यंत किती वेळा थांबलो आपण?
आठ वेळा आगायला थांबवलं त्याने,
आठ वेळा. लूज मोशन होतं त्याला, आठ वेळा थांबवलं आम्हाला त्यांनी. त्याच्यामुळं आम्हाला जळगावला साडे दहा वाजले, अजून आम्ही जळगावला नाही पोहोचलो.
तरी खाणं सोडत नाही तो.
अजून आम्हाला ही गाडी द्यायची आहे अमरनेरला, त्याच्यानंतर पुढे जायचं आम्हाला. नाही वैताग दिलाय पालने. आता खाल्ल्यानंतर परत गाडी खाली करून परत आलं. मस्त किल्ला आहे. कोणता किल्ला बोलले? थांबा किल्ला दाखवतो तुम्हाला.
गडिंग
गडिंगचा किल्ला, गडिंगचा किल्ला.
हो,
आम्ही ऑन the way Dhule रोडला आहे, लडिंग घाटात आहे, लडिंग.
आता आपण लढिंग घाटात आहे धुळ्याजवळ.
सो फक्त अर्धा ते दोन, अर्धा एक तास पण नाही झोपले कोळी आमचे the rider. आणि हा याने झोपाच काढल्यात. हा पाल, हे दोघं झोपा काढायला आलेत. हा एक चालू.
हे इथून एंट्री बघ
कुठून? इथून एंट्री आहे. भारी आहे पण हा चांगला आहे किल्ला. अजून किती टाइम लागेल आपल्याला कोळी?
लळिंग लळिंग लळिंग.
आपल्याला पारोड्यापर्यंत का?
आपल्याला जिथे पण जायचं तिथे पर्यंत एक तासाच्या पुढे मग जळगाव.
पारोड्यापर्यंत एक तास. हम्म तिथून एक तास.
ते किती? अरे बापरे.
तसं पाहायला गेलं ही त्यांचं नॉनस्टॉप गेलो असतो दीड तासात पोहोचलो.
हम्म, पण आपल्याला गाडी द्यायची आहे, सो ठीक आहे.
अजून दोन तास तरी कुठेच नाही. आणि ते ट्राय मोठ्या मोठ्या गाड्याच जास्ती आहेत, छोट्या गाड्या कमी, मोठ्याच गाड्या जास्ती आहेत, त्याच्यामुळे जास्ती आम्हाला टाइम लागतो जायला. Let's see अजून किती टाइम लागतोय. इथे मी एकटाच आहे जो झोपलो नाही, बाकी तिघांनी झोपा काढल्यात.
तुला भीती वाटते आमच्या ड्रायव्हिंगची?
ड्रायव्हिंगची भीती नाही, मला झोप येतच नाही गाडी चालवत असेल तर, कारण का कोण पण गाडी चालवत असेल ना त्याच्याबरोबर मी जागा राहतोच राहतो. मी गोवा ट्रिप केली आहे,
उधर से भी रास्ता है रे कोहली, उधर ट्रक आ रही है, पर काम चालू है.
गोवा ट्रिप केली आहे, त्याच्यानंतर बँगलोरला गेलो आहे. तेव्हा जेव्हा गाडी चालवताना मी एकटाच होतो जो जागा होतो. लास्ट सीटवर पण असं ना ट्रिपमध्ये, तर मी एकटा असे डोळे दिसायचे ड्रायव्हरला की कोणतरी जागा आहे.
चलो अरे उठा.
कल्पेश कल्पेश
मैं बाहर हूँ, घर पे नहीं हूँ ना. अरे मैं इधर शिर्डी आया हूँ. हाँ तुरंत तुरंत रुक जा तुरंत.
कुठे? पारोळला काय आहे?
पारोळा पारोळा.
पारोळा
पारोळा. तर इथून रिक्षानी आम्ही टॅक्सीकडे चाललो आणि मग तिथून टॅक्सी पकडून जाणार आहे कोळीच्या गावी.
हे आमचे रामू भाऊ, रामू दादा आमचे.
हे आमचे कोळीचे रामू दादा.
युट्यूब वर येईन बरं. असं आहे का?
हा, ते आता आम्हाला रिक्षाने ड्रॉप करणार आहे आणि मग तिथून टॅक्सी पकडून जळगाव कोळीच्या घरी. फायनली आम्हाला त्यांनी कोळीनी जळगाव बस स्टॉपला आणलंय. आता आम्ही या बसने जाणार आहे. हे काय जगा
कोहली को जाने दे.
बैठना
हट बैठ, सुनेगा ना अभी सुनाता है.
तिथे बसलाय कोण? कोणचा गाणं?
क्रिश का क्रिश का क्रिश का गाना सुनेगा कोहली? क्रिश का गाना सुनेगा?
आता आम्ही चाललोय एस टी मधनं. कोणती शिवालय?
दिल ना दिया, क्रिश का गाना सुनेगा? दिल ना दिया बोलो ना बेटा क्या किया.
या नहीं, वो गिरीश का बाप का
दादा गाना सुनेगा?
ह्याच्यामध्ये टाइम चुकीचा आहे का?
हाँ
अभी कितना बज गया है?
बारह साढ़े बारह
साढ़े बारह बज गए ना, वही तो.
गिरीश का है ना.
वो टाइम नहीं देख, बारह बज जाने.
मस्त एसी लक्झरी मध्ये चाललो आता.
हे हे घेतलं पण गाडीचं
हा,
चार्जर चार्जर.
अरे माँ कसम.
आमची तिकीट परोळी ते Jalgaon Khandesh six forty A C मध्ये.
ब्लॉग ही करवा दे.
हे एवढा लांब पण आले तरी पण ओला उबेरच चालू आहे. हे सुधारणार नाही दोघं पण. काय बोलता कोळी? हा कोळी, कोळी एवढ्या लांब आले तरी पण यांचं ओला उबेरच चालू आहे अजून पण. तो ट्रिप टाकतो तो उचलतोय. <laughs> पारोळीवरनं निघालो आपण बारा वाजता आणि आपल्याला आपल्या बाजूला बाबा बसलेत. त्यांनी सांगितलं आपल्याला दीड ते पावणे दोन तास तरी लागेल इथून पोचायला जळगावला. जळगाव डेपोला हा दीड तास लागेल ना?
दीड दीड तास दीड तास लागेल.
दीड तास लागेल बोलतात बाबा. ते पण जळगावलाच चाललेत, आम्ही पण जळगावलाच चाललोय.
हा बोल. हा,
मस्त एसी बस आहे, खूप छान आहे.
नाही नाही नाही, काट काट टाकायचे.
परत आता जळगाव एस टी स्टँडवर ना आम्हाला परत रिक्षाने आता कोळीच्या घरी.
आ, आता
काय चाललंय कोळीचं काय समजत नाही.
नाही, वीस टाकायची आणि पाच
हॅलो हॅलो,
उद्या काढून
हाँ.
सगळं मसाला तो अलग राहतो मग हे रोस्टेड फक्त.
नाही चटणी बिटणी नाही आपली हिरवी चटणी किंवा लाल चटणी काय
नाही नाही, ती नाही राहत इकडे, ती नाही राहत.
त्याच्यात नाही राहत मसाला म्हणतो ना, मसाला करून आणतो मग.
असं आहे काय?
मसाला म्हणजे मग त्याच्यावर ते कांदा गिंदा मारून आणला.
हा, नाही तळून येतो मग. हा, तळून, पापड तळून.
नाही अशी एक चटणी बनवत असेल ना?
अरे नाही ना रे, इकडे नसते ना
बनवतच नाही का?
तो मसाला सांगितलं तर मग मसाला.
ओके ओके ठीक आहे.
चटणी. त्या तिकडे जी ग्रीन बनवतात ना आणि ते शेजवान, ते इकडे नाही.
हम्म.
इकडे फक्त चायनीज वाल्याकडेच भेटेल तुला ती.
Okay okay. आत्ता वाजले अडीच आणि आता आम्ही आलो साई काय आहे
हैदराबाद.
साई दरबार.
साई दरबार हॉटेलमध्ये. कोळी घेऊन आला आम्हाला. पापड मागवलाय.
बिबडी रोस्टेड आणि हा उडीद रोस्टेड.
उडीद.
हा बिबडी म्हणजे बिबडी खातो ती बिबडी तसा लागतोय का?
हम्म. बिबडी पापड.
आपण बिबडी बनव खातो ना का गावी बनवतो.
मग आपण बाजरीची बनवतो ना,
हां माहिती ना बिबडी कशाची बनवतो.
बाजरीची बनवतो.
हा ज्वारीचा आहे, ज्वारीची बनते.
हम्म?
बिबड़ी जरा देखो तुम.
हा ज्वारी आणि हा
उडीद उडीद
उडीद. हा खाल्ल्यासारखा वाटतोय.
कोणता?
हा कधी वेगळा लागतो.
हम्म.
छान आहे. याच्यापेक्षा हा भारी आहे हा कोळी.
हम्म.
मस्त आहे, ट्राय करा जळगावला आल्या. काय बिबडी,
बिबडी बिबडी.
बिबडी पापड.
बिबडी पापड.
हा असं पण भेटतो का बाहेर?
इकडेच भेटतो आमच्याकडे.
पण भेटतो का असं विकत?
अं, बदलापुरात भेटतो ना.
विकत
तो एक जळगाववाला आणतो ना सर्व सामान.
अरे उधर जाता है ना, ये अपना कर्जत जाता है ना, स्वामी समर्थ का मठ पड़ता है,
किधर जाता है ना? हम्म.
अरे भाई, ये नहीं मिलेगा उधर.
इतना सारा पापा लाइन से पूरा इतना बड़ा ना पूरा वो लगा
मैं देखो क्या बोल रहा है, ये आइटम नहीं मिलेंगे,
अपना तो
नक्की ट्राय करा.
सब मिलेंगे देखो, क्योंकि ये है ना.
तेरे को खाने का ही लाल
कोणती आहे मच्छी?
लाल परी.
परी.
लाल परी. कशामध्ये? ठेच्यामध्ये बनवली काय?
कांदा दे बरं.
ठेचा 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 मच्छी.
हे घ्या ठेचा मच्छी, त्याच्यावर चपाती.
चपाती भाकर खायची होती पण आता ते चपाती आहे.
कांदा दे बना
काय माणूस है,
क्या
इतना पोछ बीच के रखा, मैं ले लिया सीधा उठा के.
तो ये तुम्हारा है ना,
वो रोटी किधर रखेगा?
ये क्या रोटी रखने के लिए, ये लो इसको भी ले लो. ये कांदा
पेपर घ्या, टिश्यू पेपर.
उसी पर इधर ही तो था, खत्म हो गया.
नहीं, खत्म हो गया वो पोच पोच के प्लेट. जेवण वगैरे झालं, आता आलो आम्ही केळाचे वेफर घ्यायला.
आणि चमचा पण घ्या.
केळाचे बटाट्याचे वेफर ते दाखवत आता तुम्हाला मी.
मिक्सर आहे का ते?
कैसा है?
हा,
टाकली ना मिरची.
अहो मीठ मिक्सर आहे का म्हटलं?
कितने का?
किलो घेतले तर किती?
एक्क्याऐंशी.
फ्रेश आहेत सगळे, आत्ताच बनले आहेत.
यांना ते यातले काढून द्या.
हे कुठे आलं आपण आता?
जळगावमध्ये खेडी खेडी भुसावळ रोड.
जळगावमध्ये कुठे पण? भुसावळ रोड, खिडी. तर जस्ट आम्ही निघालो कोहलीच्या घरापासून. हे स्टेशन जवळ आहे, इथेच कोहलीचं जवळपास घर आहे. म्हणजे स्टेशनपासून दोन मिनटं पण नाही, पण फक्त वॉकेबल लांब थोडं आहे ब्रिज. आणि कोहलीनी शॉपिंग केली भरपूर. कोहलीची बॅग मला खूप आवडली आहे.
विमल नहीं लेने, गोली विमल नहीं लेने का,
कोहलीची बॅग एक नंबर आहे. कमेंट करून सांगा तुम्हाला कसं वाटलं आमचा कोहली,
फिर उधर बाहर जाएगा.
अरे तिकीट निकालेंगे ना, वो बाहर जाना है.
पंद्रह बीस पैकेट ले लेना.
कसं वाटलं आमचा कोहली तुम्हाला कमेंट करून सांगा सगळ्यांनी. आणि मेन त्याची बॅग कशी आहे, त्याचं शर्ट ना बघितलं नाही तर मॅचिंग मॅचिंग आहे.
दिखाओ
खूप शॉपिंग केली बाईंनी. आता आलो जळगाव स्टेशनला. हे पालची तर विकेटच पडली आहे बघा, शिड्या चढूनच विकेट पडली आहे. आता तिकीट काढू आणि बघू आता इथून कोणती ट्रेन भेटते आम्हाला. आता जाऊ आपण तिकीट काउंटरवर.
हे काय आहे?
काय बोलतात ते, कोळसा, कोळसाचा भुगा आहे मला वाटतं तो.
कोळसा, हा हो.
Coal mining.
आम्ही काशी ट्रेन पकडली आहे चार सत्तावीसला जळगाववरून आणि आपलं कोळीने जुगाड करून आपला तिकीटचा जुगाड केला आहे. जनरल तिकीट काढलेली. त्याच्यानंतर टी सीला पटवून त्यांनी मस्त पाचशे रुपयामध्ये मस्त सगळ्यांना सेट करून टाकलं आहे. तिकडे आपला पाल आणि जालू तिकडे बसलाय, कोळी इथे खालतीच बसला जवळ. फिफ्टी सेवन फिफ्टी एटला जालू आणि हा बसलाय, पाल बसलाय आणि फॉर्टी सेवनला आपला कोळी बसलाय. मी इथे ट्वेंटी थ्री ट्वेंटी फोरला बसलोय. फुल जुगाड करून झालं आपलं काम. कल्याणपर्यंत आता जायचंय. काशी ट्रेन पकडली, सहा तास लेट आहे म्हणून ती भेटली. तर अजून आमचं वेट झाला. आता बघू कधीपर्यंत पोहोचतो कल्याण. मग कल्याणवरनं कसं जायचं तो आता वेगळा विषय आहे. तो बघू कसं काय करायचं. काही मानलं कोळीला. कन्व्हिन्सिंग पॉवर कडक आहे, कडक. दोनशे पासून चालू केलं, पाचशे रुपयामध्ये मांडवली ट्रेन. कल्याणला उतरवलं आपण बोलू त्याच्याशी बात. कांदा चाहिए?
इसको बोला ना तो उठा ले इधर रस्ते में।
हाँ, कांदा लेके आना चाहिए था, सस्ता मिलता था. उधर तो बोल रहा था मैं कांदा जा रहा है, तुमने लिया नहीं. खडवली बोला ना मैं, खडवली. फायनली कल्याण. अकरा वाजले.
कल यूट्यूब पे आना चाहिए वीडियो। उधर से मेट्रो मारेगा।
तो या मोबाईलवर रेकॉर्ड केला, सो आवडेल ना आवडेल माहिती नाही, फर्स्ट टाइम ट्राय केला. सो खोपोली ट्रेन लागली होती, खोपोली ट्रेन पकडली फटकनी आणि गेलो आम्ही फटाफट ट्रेन पकडली. तरी मी आणि पाल बाहेर डोरवरच होतो. मला कसारा घाटमधनं बघायचा होता तो घाट, म्हणजे ट्रेनमधनं कसा व्ह्यू असतो, तर त्याच्यामुळे मी गेटपाशी थांबलो होतो. सो फटाफट उतरलो आम्ही, खोपोली आली, खोपोलीवर चढलो. हे दोघांचा कोळी आणि जालूचा वेट केला. लवकर ते पण आले आणि सिग्नल लागला होता मेन म्हणजे, त्याच्यामुळे लकीली भेटली. आलो घरी, सिरियसली घरी आलो आता, बरं वाटतंय. फ्रेश बिश होतो आणि ब्लॉग एंड करतो. हा पूर्ण ब्लॉग मी माझ्या ओप्पोच्या मोबाईलनी शूट केला आहे. वन प्लस, आपला वन प्लस बोलतो आहे, आयफोन घेऊन नव्हतं गेलो, कारण का रिस्की थोडं वाटलं म्हणून मी नाही कॅरी केलं. आणि त्याचं पण ते मोबाईल आणि वॉलेट ते सगळं कॅरी करायला थोडं नको बोलले, एवढं हेवी हेवी होऊन जाते मग.
पॅन्ट म्हणून बोललो जाऊन दे, जीन्स नको हवी व्हायला त्यासाठी मी. सो तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की कमेंट, लाईक, सबस्क्राईब करा आणि अशाच आमच्या ब्लॉगला सपोर्ट करत राहा. हो, अजून बघू आता परत काय प्लॅन झाला तर शेअर करूच तुम्हाला, व्हिडिओवरती भेटेलच बघायला. Till then bye bye, take care, चलो सी या.